आगरगाव येथे स्वामी विवेकानंद व जिजामाता जयंती साजरी. देवळी तालुक्यातील आगरगाव येथील राष्ट्रीय युवा दिनाच्या निमित्ताने स्वामी विवेकानंद युवा संघटनातर्फे आगरगाव येथे ग्राम स्वच्छता अभियान राबविण्यात आले. तसेच विवेकानंद युवा संघटनातील युवकांनी विवेकानंद यांच्या विचारांनी प्रेरित होऊन गावात विवेकानंद आणि जिजाऊ माता यांची जयंती साजरी करण्यात आली. यावेळी कार्यक्रमाला सरपंच विभाताई राऊत यांनी प्रतिमेचे पूजन केले आणि वंदनीय राष्ट्रसंत तुकडोजी महाराज युवक व युवती विचार मंच तालुका प्रवक्ते संकेत हांडे यांनी विवेकानंदाचे विचाराची तरुणांना गरज आहे व त्याचे महत्त्व सांगितले. जिजामाताचे महान कार्य सांगितले. कार्यक्रमाला उमेश इंगोले, उमेश कोरडे व गावातील ज्येष्ठ नागरिक उपस्थित होते. जयंतीनिमित्त ग्राम स्वच्छता अभियान राबवून विनम्र अभिवादन केले. विवेकानंदांनी युवकांसाठी देशासाठी काम करावे, समाजकार्यात सक्रिय राहून देशभक्ती करावी या विचाराने प्रेरित होऊन आगरगावातील विवेकानंद युवा संघटनातील शाश्वत बुगे, विशाल पिंगे, भूषण बाराहाते, सोहम भोयर, रोहन सोनटक्के, ओम कांबळे, दर्शन नागोसे, संकेत हांडे युवकांनी ग्राम स्वच्छता अभियान राबवून जयंती साजरी केली. MISSION JANJAGRUTI न्यूज चॅनलकरिता आमचे प्रतिनिधी राजू वटाणे, भिडी.